मौजे डोणगाव बुजुर्ग येथे हा 12वा अखंड शिवनाम सप्ताह आज समारोपाकडे वाटचाल करत आहे. या 12व्या सप्ताहात म्हणजे तपपूर्ती अखंड शिवनाम सप्ताहात धार्मिक तर उपक्रम ह्या मंडळींनी केलेच केले, त्याचबरोबर ग्रामस्वच्छता असेल, रक्तदान शिबिर असेल, नेत्र तपासणी शिबिर, आरोग्य तपासणी शिबिर आदी इतरही सामाजिक उपक्रम या धार्मिक उपक्रमात अंतर्गत यांनी राबवून एक आगळा वेगळा एक विचार, एक आगळा वेगळा संदेश त्या परिसरात यांनी दिलेला आहे. खरोखरच विशेष म्हणजे या तपपूर्तीच्या सोहळ्यामध्ये तरुण मंडळीचा एक भरपूर असा सहभाग आहे. सगळ्या या मंडळींनी अत्यंत हा धार्मिक कार्यक्रम याच्यात सामाजिक बांधिलकी लक्षात घेऊन इतरही सामाजिक उपक्रम, विशेषतः सर्व गावातील जाती धर्मातील लोक मिळून मिसळून हा नामयज्ञ या ठिकाणी पार पाडत आहेत. त्याबद्दल त्या सप्ताह मंडळास धन्यवाद.